राज्याचा 2019-20चा अंतरिम अर्थसंकल्प आज दुपारी 2 वाजता विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सादर करण्यात येणार आहे. वित्तमंत्री Sudhir Mungantiwar विधानसभेत तर वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर हे विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर करतील. आगामी लोकसभा निवडणुकांमुळे राज्यात अंतरिम अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. तर जून जुलै महिन्यात पावसाळी अधिवेशनात राज्याचा अर्थसंकल्प सादर होईल. आज सादर होणारा अंतरिम अर्थसंकल्पात पुढील 3 महिन्याच्या खर्चाचं नियोजन सादर केलं जाईल. असं असलं तरी दुष्काळ, त्याचबरोबर शेतकरी कर्जमाफी, आपत्कालीन खर्च यासाठी तरतूद या अर्थसंकल्पात करावी लागणार आहे. 5 लाख कोटी रुपयांच्या कर्जाकडे वाटचाल करणाऱ्या राज्यासाठी काही लक्षवेधी घोषणा राज्य सरकार करणार का याकडेही लक्ष असेल. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, आज राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे दोन्ही सभागृहांमध्ये. काय नेमकं अर्थसंकल्पात असू शकेल, कारण हा अंतरिम अर्थसंकल्प असणार आहे.
भूषण, खरं तर निवडणुकीपूर्वी जो अर्थसंकल्प मांडला जातो तो अंतरिम अर्थसंकल्प असतो. केवळ लेखानुदान मांडलं जातं. लेखानुदान म्हणजे अर्थ वर्ष संपतं त्याच्यानंतर सरकारकडे सरकारी कामांसाठी जो खर्च लागतो, म्हणजे पगार असेल किंवा इतर काही आस्थापना खर्च असेल, त्याच्यासाठी जो खर्च करायचा निधी असतो त्याची तरतूद या लेखानुदानात केली जाते. मार्च 31ला हे वर्ष संपल्यानंतर पुढच्या 3 महिन्यांची खर्चाची तरतूद सरकारला करायची आहे, कारण जुलैमध्ये पुन्हा अधिवेशन होईल, त्याच्यात पुढच्या खर्चाची तरतूद होईलच. परंतु एप्रिल, मे, जून या 3 महिन्यांचं लेखानुदान जे आहे ते सरकार आज विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये अर्थसंकल्पाच्या रूपात मांडेल. यावेळेला अशी शक्यता आहे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही लोकप्रिय घोषणा अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने ज्या पद्धतीने अर्थसंकल्प मांडला, लेखानुदानाबरोबरच त्यांनी काही महत्त्वाच्या घोषणा सुद्धा केल्या होत्या. त्याच्यात शेतकऱ्यांना 6,000 रुपये वर्षाला देण्यासंदर्भातली एक घोषणा महत्त्वपूर्ण होती. तशीच राज्याच्या अर्थसंकल्पात कुठली एक महत्त्वाची गोष्ट होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने दुष्काळी निधीसाठी खर्च जो करायचा आहे त्या पैशाची तरतूद सुद्धा या अर्थसंकल्पात असण्याची शक्यता आहे. आणि शेतकऱ्यांसाठी एखादी मोठी घोषणा या अर्थसंकल्पात होते की काय अशी शक्यता वर्तवली जाते. विरोधकांनी मागणी केली पहिल्याच दिवशी अधिवेशन सुरू होण्याच्या की सरकारने कुठली लोकप्रिय घोषणा करू नये, कारण आतापर्यंतचा पायंडा आहे की निवडणुकीच्या आधीचा जो अर्थसंकल्प असतो त्याच्यात कुठलीही घोषणा केली जात नाही, केवळ लेखानुदान मांडलं जातं. मात्र केंद्राने ज्या पद्धतीने तरतूद केली आहे, घोषणा केली शेतकऱ्यांसाठी, तशी राज्यात सुद्धा होण्याची भीती विरोधकांना वाटते आणि त्याचा फायदा सत्ताधारी पक्ष हा निवडणुकीत उचलण्याची शक्यता आणि त्यामुळेच विरोधकांनी मागणी केली अशी कुठलीही घोषणा सरकारने करू नये. परंतु निश्चितच लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर आहेत, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना खुश करायचं आहे, त्यामुळे सरकारकडनं कुठली तरी शेतकऱ्यांसाठी एखादी खुशखबरी अर्थसंकल्पात येण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. भूषण.
धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी.